धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंग तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोलल्यावर बोला, बोला बोले बोले ना धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंग्याचं गोडवे या ठिकाणी आबू आझमीने गायलं खरं म्हणजे निषेध करायला पाहिजे आबू धिक्कार करतो आबू आजमी धिक्कार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून आबू आझमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळेस देखील हा वारंवार आबू आजबी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू अजमी देशद्रोही आहे देशद्रोही आणि म्हणून या देशद्रोहाचा देशद्रोहाला या सभागृहामध्ये दे बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू अजमी याला नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हाला त्यांचे नख काढले त्यांची अंगाची सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंगाच या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे राष्ट्रपुरुषाचा अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढा सांगतो देश, देश धरम पर मिटने वाला, देश धरम पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रतापी एकी शंभू राजा था एकोणसत्तर लढाया जिंकल्या अरे लाज वाटली पाहिजे आणि तुम्ही या ठिकाणी एकोणसत्तर लढाया दिल्या औरंगजेबने या औरंगजेबाने आपली मंदिरं तोडली मंदिरं तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचा बलात्कार झाले आणि असा हा माणूस हा औरंगजेब या औरंग तो बापाला कैद केलं मुलाला मारून टाकलं सत्तावीस लोकांना मारलं हा क्रूर कर्म पी एल यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका